नमस्कार मैत्रिणींनो, बघा Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मी इथे आज इथे सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन इथे शिवणार आहे आणि ते कमी वेळेत मी कशा प्रकारे शिवणार आहे. आणि इथे बघा पटकन अशी ही डिझाईन्स मी इथे तयार करून कशा प्रकारे शिवणार आहे. तर बघा हा जो संपूर्ण व्हिडिओ आहे तुम्ही स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या दिवाळीला अशा प्रकारची जे काठपदर साडीवरील ही डिझाईन इथे शिवता येणार आहे. तर इथे बघा इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि मी इथे गळा हा 11 इंचचा घेतलेला आहे. त्यानंतर मला हा अखंड मी इथे गळ्याची डिझाईन्स लावून घेतलेली आहे. आणि इथे बघा मला खालच्या साईडने छोटं या ब्लाऊजचं पॅच करून इथे लावायचं आहे. तर इथे बघा इथे मी हा जो गळा आहे बरोबर आकार देऊन कॅनव्हासवर आकार दिलेला आहे. आता इथे कॅनव्हासवर आकार देऊन मी इथे पूर्ण हा गळा इथे हे जे अस्तर आहे त्या अस्तरला कॅनव्हास जोडून हा गळ्याचा आकार व्यवस्थित देणार आहे. तर इथे बघा हा जो आकार आहे बघा व्यवस्थित दिलेला आहे. त्यानंतर इथे मधोमध शिलाईसुद्धा करून घेतलेली आहे. त्यानंतर साईडला मेन फॅब्रिक आणि अस्तर मी घेतलेला आहे आणि हे दोन्ही पण बघा इथे जोडून घ्यायचं आहे. आणि बघा हा पूर्ण अखंड मी इथे गळा जोडून घेत आहे खालच्या साईडने आणि मग नंतर मी इथे पॅच लावणार आहे. तर मी इथे 4 इंचाचं इथे पॅच तयार करून ते लावणार आहे. तर इथे बघा हा जो संपूर्ण गळा आहे तो मी इथे कट करून घेत आहे आणि दोन्ही जे साईडचे भाग आहे ते वेगवेगळे करून घ्यायचे आहे. आता हे वेगळे झाल्यानंतर याला आपल्याला इथे बघा हा जो पॅच आहे तो मी इथे काढून घेतलेला आहे, तो त्याच आकाराचा आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि तो तिथे अटॅच करायचा आहे. आता इथे बघा खालच्या साईडनी पण मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. आता ही एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे आणि मी इथे जे डिझाईन्स तयार केलेली आहे त्याचे छोटे छोटे टक्स करून घ्यायचे आहे आणि हा जो कापड आहे सरळ करून घ्यायचा आहे. आता हा सरळ झाल्यानंतर बघा ही जी डिझाईन्स आहे इथे तयार झालेली आहे. तर बघा ही एका साईडची डिझाईन्स इथे तयार झालेली आहे. तर मी इथे वरच्या साईडने त्याला इथे बघा प्रेस शिलाई करून घ्यायची आहे आणि डिझाईन्स तिथे व्यवस्थित कॅनव्हासचा हा मी इथे वापर केल्यामुळे डिझाईन व्यवस्थित इथे आलेली आहे. आणि इथे बघा खालच्या साईडने पण आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे बघा इथे ही एक साईडची डिझाईन्स तयार झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची पण अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. तर मी इथे बघा दुसऱ्या साईडची पण डिझाईन्स इथे सरळ करून घेत आहे आणि इथे बघा दुसऱ्या साईडची पण इथे डिझाईन्स इथे तयार करायची आहे. तर बघा हा जो कापड आहे ही थोडी इथे सिल्क साडी आहे आणि ही काठपदरची साडी असल्यामुळे बघा इथे याला छान असे छोटे छोटे बुट्टे पण आलेले आहे. आता इथे ही बघा ही जी पट्टी आहे बघा इथे ही जी डिझाईन्स आहे मी इथे याला पण प्रेस शिलाई करून घेतलेली आहे. बघा आता इथे मी इथे काय इथे या थोडी कोनच्या लेसचा इथे वापर करत आहे. तर मी इथे बघा कोन ही बाहेरच्या साईडने घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही कोनची लेस इथे अटॅच करून घ्यायची आहे. तर हे अजिबात इकडे तिकडे ओढायची नाही आहे, तर सरस त्या डिझाईन्सवर ते लावून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे एक साईडने मी इथे कोनची लेस लावून घेतलेली आहे. आता त्यानंतर दुसऱ्या साईडने पण तशाच प्रकारे लावून घ्यायची आहे आणि हा जो भाग आहे कोनचा तो बाहेरच्या साईडने घ्यायचा आहे. तर हे दोन्ही साईडची जी लेस आहे ती लावून झाल्यानंतर आपल्या बघा इथे मस्त अशी लेस इथेही दिसत आहे. आणि हे जे बुट्टे आहे ते गोल्डन कलरचे असल्यामुळे मी इथे गोल्डन कलरची लेस इथे कोनची घेतलेली आहे. आता हे दोन्ही साईडची बघा लेस आतमधून इथे अटॅच करून घ्यायची आहे. आता ही झाल्यानंतर इथे बघा मी इथे छोटे छोटे दोन टक्स करून घेत आहे. म्हणजे बॅक साईडने आपल्याला दोन टक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जो मागचा भाग आहे तो इथे उंच जाणार नाही आणि ब्लाऊज फिटिंगला सुद्धा छान बसणार आहे. आता बघा ही दोन्ही साईड इथे तयार झालेले आहे. आता हे बघा मी इथे जे कट केलेलं आहे पॅच, आता त्या आकाराचं मी इथे पॅच छोटं बनवून घेणार आहे. तर इथे बघा आता हे जे अस्तर आहे आणि मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि पूर्ण तिन्ही राऊंडला इथे शिलाई करून घ्यायची आहे आणि एक साईड आपल्याला इथे खुली जागा ठेवायची आहे. आता बघा इथे आणि एक साईड आपल्याला माप करून घ्यायचं आहे आणि एक साईड पण शिलाई करून घ्यायची आणि एक साईड जी आपली आहे ती खुली ठेवायची आहे. आता ही खुली ठेवल्यानंतर हा सरळ करून घ्यायचा आहे. बघा खालच्या साईडने धडी आलेली आहे, तर आपल्याला खालच्या साईडने इथे धडी घ्यायची आहे. आता ही थोडी धडी शिल्लक असल्यामुळे मी इथे थोडी धडी यामध्ये अटॅच करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे हे पॅच बनवून घ्यायचं आहे. आता ह्या पूर्ण राऊंडला इथे शिलाई करून घ्यायची आहे. आता ही शिलाई झाल्यानंतर बघा आता इथे बघा मी इथे काय करणार आहे, इथे पण थोडं इथे बघा हा आकार इथे व्यवस्थित द्यायचा आहे आणि बघा अशा प्रकारे पॅच आपल्याला लावायचा आहे. आता इथे मी थोडी इथे जी कोनची लेस आहे थोडी इथे डिझायनर दिसायला हवं आणि इथे बघा प्लेन प्लेन दिसायला नको, यासाठी इथे सुद्धा मी ही जी कोनची लेस आहे ती लावून घेत आहे. आता इथे बघा तीन पट्ट्यामध्ये मी इथे लावून घेत आहे. आता ही जी दोन पट्ट्या इथे लावून घेतलेल्या आहे. आता पुन्हा एक लावून घ्यायची आहे, जेणेकरून बघा छान असं भरीव असं ही ब्लाऊज दिसणार आहे. आणि हा जो कलर आहे पिंक कलर असल्यामुळे बघा इथे छान प्रकारे हे गोल्डन लेस इथे शोभून दिसत आहे. आता इथे आकार दिलेला आहे, आकारानेच आपल्याला ते दोन्ही भाग जॉईन करून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही भाग जॉईन करण्यासाठी इथे बघा जो आकार आहे त्याच आकाराने ती जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडला आपण अशाच प्रकारे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा गळा हा व्यवस्थित मस्त असा तयार झालेला आहे आणि एकदम डीप गळा त्या कस्टमरला पाहिजे नव्हता, म्हणून मी इथे गळा थोडा इथे जे डीप जास्त घेतलेला नाही आहे, नाहीतर तुम्ही डीपसुद्धा गळा घेऊ शकता. पण इथे बघा हा जो गळा आहे बघा असा प्रकारे तयार झालेला आहे. इथे गळाला बघा इथे वरच्या साईडने मी इथे लटकन न लावता इथे बघा पट्टी अटॅच करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे ही बघा ही 6 ते 6-8 इंच ही पट्टी घेतलेली आहे आणि इथे एक वरच्या साईडने मी इथे 1 इंच 2 इंचची ही पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा अशा प्रकारे ही पट्टी इथे मी सरळ करून घ्यायची आहे आणि मधोमध याला इथे अटॅच करून घ्यायचं आहे, मधोमध इथे शिवून घ्यायचं आहे. आणि बघा अशा प्रकारे इथे हे व्यवस्थित सरळ हे दोन्ही भाग बघा व्यवस्थित एकसारखे आलेले आहे. त्यानंतर इथे मी इथे गोल्डन बटन अटॅच करून घेत आहे. आता ही गोल्डन बटन अटॅच झाल्यानंतर बघा मस्त अशी ही पण पट्टी दिसत आहे. आता ही आपल्याला जी गळा आहे त्याच्या मधोमध लावायचं आहे. तर इथे बघा ही जी गोल्डन पट्टी यासाठी गोल्डन बटन मी यासाठी घेतलेली आहे कारण की ब्लाऊजच्या जे डिझाईन्स आहे गोल्डन कलरचेच बुट्टे असल्यामुळे मी गोल्डन कलरची इथे बटन घेतलेली आहे. आता बघा ही मधोमध मी इथे लावून घेणार आहे. ते बघा दोन्ही साईड व्यवस्थित सरळ एकसारखी घ्यायची आहे आणि ही बरोबर मधोमध अटॅच करून घ्यायची आहे. तर बरोबर दोन्ही साईडने व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा मस्त असा इथे बोसारखाच ही डिझाईन्स इथे तयार झालेली आहे आणि मस्त अशी ही डिझाईन्स इथे दिसत आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे जर काठपदरची साडी असेल तर अशा प्रकारे डिझाईन्स ही शिवू शकता. तर माझी ही डिझाईन्स आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून मी असेच नवनवीन डिझायनर ब्लाऊजचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत राहील.